नमस्कार. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यातील शेतकऱ्यांना येत्या काही दिवसात पावसाची अपेक्षा ठेवावी लागेल. बारा जूनपासून वीस जूनपर्यंत राज्याच्या विविध भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी या काळात आपल्या शेतीची कामं योग्य त्या उपाययोजना कराव्यात. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा भागात बारा जून ते पंधरा जून दरम्यान जोरदार पावसाची शक्यता आहे. या काळात ओढे नाले भरतील आणि काही ठिकाणी मुसळधार पाऊस होईल. शेतकऱ्यांनी आपल्या शेतात ओल असलेल्या जमिनीचा फायदा घेऊन पेरणीसाठी तयारी ठेवावी. मराठवाड्यात बारा ते चौदा जून दरम्यान विविध भागात पाऊस पडेल. शेतकऱ्यांनी पेरणी करण्यासाठी ओल असलेल्या जमिनीचा विचार करावा. ओल नसलेल्या जमिनीवर पेरणी टाळावी, कारण त्याचा शेतीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्याला आर्थिक नुकसान देखील होऊ शकते. सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड आणि सांगली जिल्ह्यात तीन दिवसात जोरदार पावसाची शक्यता आहे. या पावसातच ओढे नाले भरतील, छोटे छोटे तळी भरण्याची शक्यता आहे. पंजाबराव डख यांच्या मते शेतकऱ्यांनी पावसाच्या अंदाजानुसार आपल्या शेतीचं नियोजन करावे. त्यांच्या मते राज्याच्या विविध भागांमध्ये पाऊस पडणार आहे. शेतकऱ्यांनी आपली शेती आणि पेरणी यासाठी योग्य तो विचार करावा आणि ओल असलेल्या जमिनीवरच पेरणी करावी. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद.